पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं म्हणत पंकजा मुंडेंची अभिनेत्रीसाठी साहित्यिक भाषेत पोस्ट, सुरेश धसांना टोला. बीड जिल्ह्यातील सरपंच हत्या प्रकरणावरील आरोप आणि प्रत्यारोप राजकीय फैरी झडत असताना आमदार सुरेश धस यांच्याकडून काही अभिनेत्रींच्या नावाचा उल्लेख करण्यात आला आहे. परळीचा सांस्कृतिक पॅटर्न असं म्हणत आमदार धस यांनी मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीचं नाव घेतल्यानंतर या प्रकरणाला वेगळंच वळण लागलंय. सुरेश धस यांच्या वक्तव्यानंतर प्राजक्ता माळीने पत्रकार परिषद घेऊन गेल्या 1.5 महिन्यांपासून सोशल मीडियातून होत असलेल्या अपप्रचारामुळे आपण त्रस्त असल्याचं सांगितले. एका लोकप्रतिनिधीने माझ्या नावाचा उल्लेख केल्याने मला पत्रकार परिषद घेऊन बोलावं लागत असल्याचं सांगत तिथे महिलांवर होणाऱ्या चारित्र्य हननाच्या मुद्द्यावरून सर्वांनाच लक्ष केले. त्यानंतर प्राजक्ता माळीची बाजू घेत अनेक सिनेकलाकार आणि महिला नेत्या पुढे आल्या आहेत. आता भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी ट्विट करून प्राजक्ता माळीचं समर्थन केले. तसेच सुरेश धस यांना जोरदार टोला लगावलाय. पंकजा मुंडे यांनी प्राजक्ता माळी याचं नाव कुठेही घेतलं नाही, पण काल पाहवलं नाही असं म्हणत कालच्या प्राजक्ता माळीच्या पत्रकार परिषदेवर भाष्य केले. तसंच सर्व महिलांना कणखर राहायला हवं, स्वतःला कणखर बनवायला हवं असं म्हणत साहित्यिक भाषेतून संदेश दिले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.